नाशिक मतदारसंघाचा विकास करण्यासाठी नाशिक लोकसभेतून महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती यांचा उमेदवारी अर्ज दाखल. पदयात्रेच्या माध्यमातून होत आहेत मतदारांच्या भेटीगाठी. प्रचारामध्ये जोरदार मिळत आहे प्रतिसाद. नंद सरस्वती महाराज यांची यावेळी घेतलेली युवराज्य चॅनलला प्रतिक्रिया.
अ, नाशिक लोकसभातून आज चोवीस वीस मे रोजी आपल्या महा नाशिक म लोकसभेचं मतदान आहे. तर अ, आप आपल्याला माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासून नाशिक शहर हे विकासापासून वंचित आहे. आपल्याला माहिती असेल की गेल्या अनेक वर्ष झाले की नाशिकचा विकास विकासापासून नाशिक हे वंचित राहिलेले शहर आहे. अ, तर त्या अ, शहराला शहराचे कायापालट व्हावा आणि नेमकी आपल्याला माहिती आहे की देवभूमी असेल, कुंभभूमी असेल, परंतु सध्याची परिस्थिती बघता कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेला आहे नाशिक शहराचा. त्यावरती कोणी बोलायला तयार नाही. आपापल्या स्वार्थासाठी, खुर्चीच्या अ, स्वार्थासाठी प्रत्येकजण भांडत आहे, परंतु कायदा सुव्यवस्थेवर कोणीही प्रश्नचिन्ह जो काय आहे निर्माण झाला त्याच्यावर बोलायला तयार नाही. तर त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे नाशिक शहर हे अ, कुंभभूमी म्हणून ओळखली जाते, परंतु सध्या नाशिक शहराला हे एम डी ड्रगचं कॅपिटल म्हणून ओळख निर्माण झालेली आहे. हे सर्व कलंक पुसून काढण्याचं काम आम- आमच्या महंतांच्या माध्यमातून, साधूंच्या माध्यमातून होणार आहे. तर याच अनुषंगाने आपण उमेदवारी करत आहेत आणि आपल्याला अ, समाजामधले जे वेगवेगळे प्रश्न आहे, आरोग्याचे असेल, शिक्षणाचे असतील, रोजगाराचे असतील, शेतकऱ्यांचे असेल, शेतकऱ्यांमध्ये हमीभाव असेल, निर्यात बंदी असेल किंवा आपण I T पार्कच्या माध्यमातून असेल किंवा आपल्याला माहिती आहे नाशिक शहराला वाहतुकीचा मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत आहे, तर रिंग रोड असेल, अ, रेल्वेच्या संदर्भातील असतील, तर या प्रत्येक विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्याला ज्या पद्धतीने जातील त्या पद्धतीने आपण विचार करतो आहोत.
महाराज, नाशिकमध्ये कुंभमेळा पार पडत असतो, त्यासाठी काय उपाययोजना आहे किंवा तुमचं काय?
आणि आत्तापर्यंत इतिहास आहे की नाशिकमध्ये ज्या ज्या वेळेस विकास झालेला आहे त्यावेळेस कुंभाच्या निमित्ताने विकास झालेला आहे, कारण कुंभाचा निधी जो आहे तो मोठ्या प्रमाणात असतो. तर याही वेळेस त्याच पद्धतीने मोठ्या प्रमाणात निधी असल्यामुळे नाशिक शहराचा कायापालट होईल आणि नाशिकमध्ये रिंग रोड असतील किंवा मिनी मेट्रो असेल किंवा आपण अ, पुणे नाशिक अ, रेल्वे असेल, अ, जे काही कनेक्टिव्हिटी आपल्याला लागणार आहे की जास्तीत जास्त पर्यटक कसे नाशिकला येतील आणि कुंभाचा ते आनंद घेतील, पर्वणीचा आनंद घेतील, यासाठी उपाययोजना केल्या जातील.
हे होते आपल्याशी बोलण्यासाठी सिद्धेश्वर स्वामी महाराज आहेत. त्यांनी आता नाशिक लोकसभेतून उमेदवारी अर्ज केलेली आहे. आगामी काळामध्ये कुंभ मेळाव्यासाठी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली जातील, त्यासाठी त्यांनी उभं टाकलेली आहे.